बघा मित्रांनो, बघा आपल्या घरच्या मसाल्याची भाजी केलेली आहे, बघू शकताय. आता या तरी किती येते बघा तुम्ही. तर अशी मस्तपैकी आज आपली चाललेली आहे भाजी, चिकनची भाजी आहे. आणि हो, सगळ्याला खरंच thank you so much, धन्यवाद. एवढे ऑर्डर येऊन पडलेत, तुम्हाला काय सांगू, एवढे ऑर्डर येऊन पडलेत ना की समजा नाही काय करावं काय नाही काय करावं. आणि खरं सांगायला मी असं विचार सुद्धा केला नव्हता बहीण भावनांनो की एवढे तुम्ही मला सपोर्ट करता. आणि मी एवढे म्हणजे एवढे आज एवढे लोक मला ओळख, म्हणजे खरंच मला एवढं हे नव्हतं की ओळख मला एवढे लोक ओळखीत आयुष्यपत. व्हॉट्सअपला एवढे एवढे म्हणजे कॉल करायला लागले तर, मेसेज टाकायला लागले तर. आणि स्पेशलीसाठी मसाल्यापेक्षा जास्त आपला वडा जास्त केला, वडा जास्त केला. तर थांबा, ठसका लागला. 5 किलोचा वडा केला होता तर 5 किलोचा वडा पण केला. आता आलेली आहे अजून 5 किलोची ऑर्डर आपल्या वड्याची. तर वडा जास्त गेला बरं का, सांडगा तुम्ही म्हणतात का आमच्या इकडे वडा म्हणते तर आणि तुमच्या इकडे सांडगा म्हणते. तर अजून पण काय काय म्हणत असते, तर सांडग्याचे जास्त गेले कारण की 5 किलोचा पहिला केला होता त्या दिवशी नव्हता का, तो संपला. आणि आता डबल 5 किलोची ऑर्डर आली. तर आता कसं आहे बाई, तुम्हाला माहिती आहे भावना बहिणो, हा वडा टाकायला पाटना पाट आपली एक होती, होती का नाही? तर आता मी बाया लावणार आहे वडा तोडायला, कारण की खूप म्हणजे हे होऊन जाते बाबा. आणि खरं सांगायला आले एवढं हे वाटायला लागले, म्हणजे पश्चाताप यायला व्हायला लागलाय मला आता की अरे यार मी गेल्या महिन्यातच चालू केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. लय म्हणजे लय पस्तावा यायला, कारण की एक विचार करण्याची गोष्ट आहे, आता पाऊस काळ आहे, आता हे समजा ह्यो महिना जाऊन पुढच्या ह्याच्यात पाऊस राहील, सांगा कसं करायचं. तरी पण मला असं वाटतं मी 9-10 किलो सांडगे करून ठेवीन, जेणेकरून समजा पावसाळ्यामध्ये जर कोणाला लागले तर द्यायला. शेवयाची ऑर्डर आलेली. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे आपल्या मसाल्याची जी क्वालिटी का ती एकदम म्हणजे एकदम मस्त आहे. त्यात तुम्हाला काही पण हे नाही, म्हणजे जे मी घरी खाते मसाला मी तेच तुम्हाला हे काढले द्यायला लागले. आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे प्रत्येक गावात प्रत्येक वेगवेगळी पद्धत राहते, राहते का नाही? कोणी मसाल्यामध्ये कांदा टाकतंय, कोणी खोबरं टाकतंय, कोणी जिरे टाकतंय, कोणी मोहरी टाकतंय, भरपूर काही असे भरपूर प्रकार असतात मसाल्याचे. माया मसाला कसा आहे वेगळा आहे थोडा बरं का. तुम्ही नक्कीच एक बार घेऊन बघा, चव बघा.
मसाल्याची एकदम मस्तपैकी. हे बघा बघा आपलं टाकते आता, गरम नाही करत पाणी, तसंच टाकाय, कारण की मला लागली भूक. एवढी भूक लागली ना भावना बहिणी, तुम्हाला काय सांगू, लय भूक लागली हो. सकाळपासून असा कुटका नाही पोटामध्ये, म्हणजे कुटका नाही म्हणजे मला टाइमच नाही भेटला बघा. एक तर पाणी आलं होतं सकाळी, अर्धी भाकर खाल्लेली आहे मी भावना बहिणी सकाळी अर्धी. आणि खरं सांगायला लय तुम्ही जिथं कष्ट करताना कष्टाला तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच फळ भेटते. तुम्ही कष्ट करीत राहा, न कशाची हे करता की आता म्हणजे कसं इतकं आहे हे, म्हणजे तुम्ही फक्त कष्ट करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच भेटणार. शेवाळ्याची ऑर्डर आली, कुरड्याची ऑर्डर आली आपल्याला. आज दिला एक ताईला वडा, आज एक ताईला वडा दिला, औरंगाबादची ताई आहे, तिला पण 1 किलो वडा दिला आज. अजून हे नाही आणलं, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगायची ना, मापाती हे आणलंय, काय माहित नाही की ते माप मोजायचं वजन करायचं ते पण नाही आणलं. पणे आणल्या तर हा बघा तुम्हाला दाखवते, पणे आणल्यात ह्या बघा, त्या दुसऱ्या चमकी पणे नाही भेटल्या, हे आणल्यात, चिकट पट्टी आणली. तवरकचं तवरकचं आले. तुम्ही मला सांगितलं मोजला कसा, दुकानात येऊन मोजलाय, मग काय करू आता सांगा. कुरड्याची पण ऑर्डर आली 10 किलोची. दाजी हसायला आली मला. आहे ना दाजी?
काय निघाला.
दाजीला हे असं काय घातल्यात? ओ my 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 my, दाखवा दाखवा. अरे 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 अरे. हा हा टपोरी झालं काय टपोरी. दाजी थंड पाणी द्यावर लय तहान लागली.
नाही, अर्धी पॅन्ट कापून टाकून दे बाई.
चांगलं केलं, मस्त केलं. आता असंच का
दाखला एक मिनिट दाखला.
काय म्हणावा या दाजीला ना आज बघ बाय, इथं बसल्या बसल्या पॅन्ट कापली आहे पण तरी पण बघा ना, व्हॉट्सअप नंबर टाकीत आहे इथं, मला नक्कीच नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला जे काय लागतं ते बनवून देईन मी.
हे बघा, हे बघा,
बघा भावना बहिणी, बघा बाई, आहे का किती अवघड सोंग आहे बाई, मला तर कमालच वाटत हो.
ही अर्धी पॅन्ट कापली बरं काही.
त्याची पाणी द्यायला प्लीज, थंड लय तहान लागली मला.
तीच म्हणते कापा म्हणून.
माय मी म्हणणे नाही हो माय, मला घालायची का तुमची पॅन्ट? तुम्हाला जे काय लागतंय, खारवाड्या पापड तर लय चवदार आहेत बघा आपल्याकडं. अजून पापडचा रेट नाही हे केला बरं का, खरी गोष्ट सांगायला लय.
कुरडयाचा शेवाळ्याचा केलाय. तुम्ही मला मेसेज टाका व्हॉट्सअपवर, तुम्हाला सगळं तिथं माहिती देते कशी आहे काय आहे तर बरं का. आणि गेल्या महिन्यातच चालू केला असतं तर खूप म्हणजे खरंच चांगलं झालं असतं. मी बसले ते हे जावं दाजी तांबे पण देते मी. माझं जग द्या, माझं जग तुम्हाला माहिती आहे ना माझा कोणचा जग आहे तर जेलचा जग माझ्यावाला जेलचा. तुम्ही म्हणता संगीत आहे कुठे जेलमध्ये जाता. वड्याची जास्त झाली बघा आपल्याला ऑर्डर. म्हणजे कसं आहे आता उन्हाळी वडा उन्हाळ्याची जास्त हेच नाही. आणि आपला वडा आहे ना एक नंबर म्हणजे एक नंबर आहे बघा. मी कसं माहिती आहे का, जसं आपल्याला जसं समजा आपल्या घरचं कसं खायला तसंच आपण क्वालिटी द्यायला लागलो भांड बिंड. असं नाही की आता द्यायचंय दुसऱ्याला म्हणून कसं पण तसं नाही. एकदा घेतलं तर दुसऱ्या वेळेस त्या व्यक्तीने घेतलं पाहिजे आवर्जून की नाही बाबा मला घ्यायचंय म्हणून. त्याच्यामुळे मी क्वालिटीमध्ये काहीच हे नाही तुला निर्मळ नॉर्मलपणा तुम्हाला माहिती आहे तुमच्या संगीताईचं कसं आहे तर. हो तुमच्याकडून 20 रुपये 30 रुपये मागून घेईन जास्त, पण आहे ना क्वालिटीमध्ये तुम्हाला कधी खराब देणार नाही. तर जे जे ताई साहेब आहेत, दादा आहेत आमच्यावाले, नक्कीच ना म्हणजे नक्कीच सांगा, हो की नाही. म्हणजे तुम्हाला जे लागलं मी ते करून देईन. म्हणजे कसं जसं जसं आलंय ना मी तसं तसंच केलंय भावना बहिण. ते एक खटी आणा मग नंतर ते अंगलोट अंगलोट पडन है ना, तसं केलं नाही. जशी जशी ऑर्डर आली मला, आता पहिली मला म्हणजे मी 5 किलो वडा टाकला होता, तर 2-2 किलोचा मी वडा दिलेला आहे. आज 1 किलो राहिला होता, 1 किलो मी एका ताईला दिला, औरंगाबादची ताई आपल्याच ओळखीची आहे. आणि कुरडया दिल्या एक धड्याच्या, एक धडा म्हणजे 7 किलो, आपलं सॉरी 5 किलो, आमच्या इकडे धडा म्हणतात 5 किलोला. तर 5 किलोच्या कुरड्या दिल्या आमच्याच इथं शारदानगरमध्ये एका बाईला दिल्या. म्हणजे का कसं माहिती आहे का, कुरडाई करायला पण एक हे लागते ना, बाई लागती ना. आपल्या घरीच करून घेणार आपण, तिच्या घरी नाही, आपल्या घरी कुरडाई करून घेणार आणि मग ते टाकणार. आणि हो असं नाही बरं का की मी तुमच्याकडून पैसे घेईन तुम्हाला काही पण देईन. आपल्या गावरान गव्हाच्या कुरड्या शेवाळ्या, शेवाळ्या पण गव्हाच्या, त्याच्यात मैदा मिक्स नाही ना काही नाही बरं का. गावरान प्युअर आपले गव्हाचे. ते बघा बघू शकता दाजीना काल कट्टा आणला, त्याच्यातले तेवढे खतम झाले भावना बहिणी. दाजीना काल कट्टा आणलेला म्हणजे परदेशी आणलेला कट्टा, आणि मग त्याच्यातले म्या 2 धडे म्हणजे 10 किलो याला दिले, कशाला कुरडाईला, आणि 10 किलो मी शेवाळी दिले. तर मग एवढे राहिलेत बघा.
टाइमच भेटत नाही.
टाइम म्हणजे तुम्हाला काय सांगू, मला जेवायला टाइम नाही, मला असं भाकर खायला टाइम नाही ना, असं एवढा म्हणजे मला खरंच पस्तावा यायला लागला की अरे यार, मी खरंच गेल्या महिन्यातच चालू केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. काय ना काय ते करायचं आहे की नाही बरं भावना बहिण, बसून तरी काय होणार आहे सांगा ना तुम्ही. काय ना काहीतरी आपलं चालू ठेवायचं. तर चला, नक्कीच तुम्ही पण कमेंट टाका, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद, खूप खूप कोटी कोटी धन्यवाद. खूप तुम्हाला आशीर्वाद दिला. सगळ्या जणांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं नवीन बिझनेससाठी. आपला बिझनेस म्हणजे कोणचा आहे? आपला बिझनेस म्हणजे मला माझ्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे, फक्त आणि फक्त मला ढाबा टाकायचा आहे बस. हां, ढाब्यावाल्याला पण गेला मसाला आपला, ढाब्याचं आपलं खास हे. चला, काय ना काहीतरी नुसतं बसूस तर काय ना काहीतरी, हो की नाही भावना म्हणून? नक्कीच लव you. दाजी लागली भूक. दाजी बघ कशी घाम घाम झाली बसले.
मी का खाऊ भाकर काय.
त्यांना वाट देते का तुम्हाला भाकर देते?
लाईक करा, फॉलो करा, खप खप टॅप आउट शेअर करा.
शेअर करा. येतं का तुम्हाला तरी?
हे बा, आपला अकाउंट आहे अंकुश गायकवाड 172.
इंस्टाग्रामचं.
इंस्टाग्रामचं. लाईक करा, फॉलो करा. खप खप टपाटप.